देश जाहीर झालेल्या शेतकरी आत्महत्यांच्या आकडेवारीमध्ये दुर्दैवानं महाराष्ट्राचा नंबर परत एकदा पहिला लागलेला आहे आज ज्या ठिकाणी सर्वात जास्त आत्महत्यांची नोंद होते ते विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय पिके बर्बाद झालेली आहे अशा पार्श्वभूमीवर अगोदरच ज्या ठिकाणी शेतीचं संकट खूप तीव्र आहे त्याच ठिकाणी आता अतिवृष्टीचं संकट असल्यामुळे या आत्महत्या भावी काळामध्ये वाढणार आहे शेतकऱ्यांना तुटकुंजी मदत करत चार सहानुभूतीचे शब्द देऊन ह्या आत्महत्या थांबणार नाही या आत्महत्या ना महाराष्ट्रातच का आहेत विशेषतः विदर्भ आणि मराठवाडाच त्याच केंद्र का आहे आणि आपल्यापेक्षा तुलनेला अधिक गरीब असणारे राज्य बिहार उत्तर प्रदेश ज्या ठिकाणावरून हजारो लाखोच्या संख्येने जी जीवन जगण्यासाठी मजूर शेतकरी शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या गावखेड्यामध्ये येऊन राहतात त्या बिहार आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यांपेक्षा सुद्धा महाराष्ट्रात आत्महत्या जादा का आहे याचा विवेचनात्मक अभ्यास करून त्याच्यावर उपाय करावे लागणार के आहेत केवळ गरिबी हे या आत्महत्या मागचं कारण नाही जी धोरण सरकारने घेतलेली आहे ती विशेषतः महाराष्ट्रामध्ये कापूस उत्पादक पट्ट्यामध्ये जिथे सर्वात जास्त आत्महत्या आहेत त्या पट्ट्यामध्ये कॉर्पोरेट केंद्रीय एक प्रकारचा शोषणाचा फास हा शेतीभोवती आवडला गेला आहे कापूस पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी इनपुट साईड आहे ज्याच्यामध्ये निविष्टांचा खर्च आहे आणि निविष्टांचं उत्पादन आहे ही पूर्णपणाने कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यात गेलेली आहे त्या प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन खर्च वाढवत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून नवी पिकं उभी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कर्ज घ्यावं लागतंय दुसऱ्या बाजूला जी आउटपुट साइड आहे ज्याच्यातून शेतकऱ्यांना शेतीमाल विकून दोन पैसे घेतात त्या बाजूचा सुद्धा कब्जा हा कंपन्यांनी आणि कॉर्पोरेट क्षेत्रांनी घेतलेला आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कापसाची आयात सोया पेनची आयात सोया तेलाची आयात आणि त्यामुळे ही दोन मुख्य पिकं विदर्भ आणि मराठवाड्याची ज्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीन आहे या दोनही पिकांना शोषण इनपुट कॉस्टच्या बाजूनं आणि जिथून दोन रुपये येणार त्या आउटपुट साईडच्या बाजूने दोन्ही बाजूनी कॉर्पोरेट शोषणाचा फास हा बिहार उत्तर प्रदेश आणि इतर राज्यांपेक्षा जास्त तीव्रतेने आवळला गेलेला आहे ही बाब आपण समजून घेतली पाहिजे दुसऱ्या बाजूला आपण विश्ववृत्ताच्या जवळ असल्यामुळे उन्हाची जी किरणं सरळपणाने येतात आणि त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ज्या प्रकारचं हवामान तयार होतं त्याचबरोबर बंगालच्या उखाडीमधला जो मान्सून आहे त्याचं जे चलनवलन आहे त्याचा परिणाम म्हणून सुद्धा वारंवार नैसर्गिक आपत्तीचे शिकार हे विदर्भ मराठवाडा आणि महाराष्ट्राला व्हावं लागतं याचा सुद्धा अत्यंत विपरीत परिणाम महाराष्ट्राच्या शेतीवर होतो आणि त्यातून ह्या आत्महत्या वाढत आहेत ही सगळी बाब लक्षात घेता स्वामीनाथन आयोगाने एक हॉलिस्टिक अप्रोच शेतीबद्दल स्वीकारण्याबाबत आणि स्त्रिया केंद्री ग्रामीण विभाग केंद्री कॉर्पोरेट जे शोषण आहे त्याला माफ करत ग्रामीण भागात रोजगाराची निर्मिती शेती आधारित उद्योगांची निर्मिती पशुधनाचं योग्य संगोपन अशा प्रकारे अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश असणारा पॅटर्न शेतीचा पॅटर्न त्याची शिफारस केलेली होती पुन्हा एकदा आपल्याला त्या शिफारशींकडे गांभीर्याने पाहावं लागेल ते आपण पाहिलं नाही आणि अतिवृष्टीच्या या संकटामध्ये जर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं तर या आत्महत्या वाढतील सत्ताधाऱ्यांनी या बाबींचा सकलपणाने विचार करावा असं आवाहन किसान सभेच्या हो वतीनं आम्ही त्यांना करतो आहोत जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरून